ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी येथे हाणामारी प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारी, दोन्ही गटाच्या एकूण अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल. निपाणी येथे दर्गा गल्लीत झालेल्या हाणामारी प्रकरणी शहर पोलीस स्थानकात परस्पर विरोधी दोन तक्रारी दाखल झाल्या आहेत. पहिल्या तक्रारीत निपाणी पालिकेच्या नगरसेवकांसह बारा संशयितांवर गुन्हा दाखल झाला आहे, तर दुसऱ्या गटाने केलेल्या फिर्यादीत सोळा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे.
याबद्दल पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुरुवारी दिनांक एक रोजी रात्री दर्गा गल्लीत काही जण बसले होते. त्यावेळी एका गटाने तेथे आल्यावर किरकोळ कारणातून बाचाबाची केली. यानंतर शिवीगाळ करीत सहा जणांना मारहाण झाल्याची फिर्याद देण्यात आली आहे. या प्रकरणात सहा जण जखमी झाले असून बारा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. तर दुसऱ्या गटाने आपल्या घराजवळ येऊन हल्ला केला असून त्यात महिलेचे मंगळसूत्र लांबवले आहे. याशिवाय जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणात तिघे जखमी असून सोळा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.